मुरबाड तालुक्यातील जांभुर्डे येथे केंद्र शासनाच्या फिट इंडिया मुव्हमेंटच्या अंतर्गत केंद्र-स्तरीय क्रीडा स्पर्धेचे नुकतंच आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत 10 शाळांमधील 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा डोंगरन्हावे या शाळेतील विद्यार्थ्यांनी चांगले यश प्राप्त केले आहे. त्यामुळे डोंगरन्हावे गावातील सर्व नागरिकांकडून त्यांचं अभिनंदन होत आहे. शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हाध्यक्ष तथा पत्रकार राहुल बिराडे यांनी शाळेचे अभिनंदन केले आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून आणि मुरबाड तालुक्यातून या शाळेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. जिल्हा परिषद शाळा डोंगरन्हावे 1, खो खो मुले प्रथम, खो खो मुली प्रथम, लंगडी मुली प्रथम, लंगडी मुले प्रथम, रिले मुली प्रथम, 100 मीटर धावणे मुले प्रथम, 50 मीटर धावणे मुली प्रथम, लांब उडी मुले प्रथम, संगीत खुर्ची मुले प्रथम, संगीत खुर्ची मुली प्रथम, कबड्डी मुले द्वितीय, रिले मुले द्वितीय. या स्पर्धेच्या ठिकाणी विजय प्राप्त करणाऱ्या डोंगरन्हावे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे तसेच शाळेचे मुख्याध्यापक भास्कर पष्टे सर यांचे ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. भरत दळवी, युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनेही या शाळेचे अभिनंदन करण्यात आले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.